Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. कनेरसार तालुका खेड जिल्हा पुणे येथे माजी विद्यार्थी एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचचा स्नेहसंमेलन मेळावा पंचवीस वर्षानंतर रौप्य महोत्सवी वर्षात साजरा. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडकेसह तानाजी घाडगे, पुणे.
या ठिकाणी गेट टुगेदरच्या माध्यमातून उपस्थित झालेला आहात, तर ह्या तरुण पिढीला, ह्या युवा उद्योजकांना तुम्ही काय प्रेरणा देणार आहे, त्यांना कसं प्रोत्साहन तुम्ही तुमच्या पद्धतीने मग आगळं वेगळं दाखवणार?
प्रथमतः मी इथल्या मातीला नमस्कार करेल आणि नंतर यमाई मातेला नमस्कार करतो. मी पहिल्यांदा ह्या शाळेत पाय टाकला, स्टार्टला माझी इंटरव्ह्यू झाली आणि मी इथंच पहिल्यांदा लागलो. आणि त्याच्यानंतर मी पाच वर्ष इथं होतो. खूप छान घडवलं मुलांना आणि त्याचं फळ मला एवढं छान भेटलं की माझा मुलगा सुद्धा एमपीएससी पास झाला. आज तो मुंबईला जॉब करतो. आणि मुलगी सुद्धा माझी डॉक्टर झालेली आहे. तिने सुद्धा एमपीएच हे केलं, एम एस सी आपलं हे केलं, M S C M P H केलं आणि ती पब्लिक हेल्थ मध्ये काम करते पुण्यामध्ये जॉबला. दोन्ही मुलं सेटल झालेली आहेत. हा सगळा ह्या मुलांचा आशीर्वाद मला भेटला आणि आजही मी कुठल्याही व्यसनाला किंवा आहारी गेलेलो नाही, हे प्रथमतः मी सर्वांना सांगेल. हो. मी स्वतः कधीच व्यसन कुठलं केलं नाही, त्यामुळे तुम्हालाही सांगतो, कुठलंही व्यसन करा, कर्म चांगले करा, त्याचं फळ खूप छान भेटतं. खूप चांगले भेटतं. आणि कर्म चांगले केले की त्याचे फळ छान भेटतात आणि फळ छान भेटले की आपली मुलंही छान भेटतात, हे लक्षात ठेवा. हा तात्या हो, मग अक्षरशः मी माझी बदली ज्यावेळी झाली हा बनापर्यंत रडत आलाय सर. तात्या झाला, उमेश झाला, सुनील झाला, हे पोरं मला सोडत नव्हतं सर. अक्षरशः माझी इथून अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बदली झाली, त्र्याण्णव शहाण्णव झाली सुरुवातीला.
आंबेडकर मॅडम म्हणून आले होते त्यांच्या जागी, तर त्यांना लवकर इथं
शहाण्णव. आणि या मुलांनी मला एवढं प्रेम दिलं सर, मी आज हे जे भेटतात, आपला हा भेटतो सचिन भेटतो, सुहास भेटतो, मी भालारे संजय.
सर, आपण सर सर तुमचं नाव सांगा. आता सर, आज आपण ह्या जो म्हणजे गेट टुगेदरचा मेळावा आयोजित केलेला आहे, त्या अनुषंगाने आपल्याला जे प्रोत्साहन आणि जी उन्नती किंवा जे प्रोत्साहन कशा पद्धतीने मिळाले आणि तुम्हाला काय करावं असं वाटलं?
सर्वात प्रथम याच्या अगोदर आमचं छोट्या प्रमाणात मोजकीच मुलं आणि मुली त्याचं गेट टुगेदर एक हॉटेलमध्ये झालं होतं. पण आज आमची बॅच एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला आहे, जे आम्हाला शिकवायला बालारे सर होते, Kshirsagar sir, Viti sir, Gadilkar sir, Shinde sir, Vyavahare sir ते आज आलेले तिथं. नगरकर सरांनी आम्हाला हे वर्ग हा मुळातलाच आमचा दहावीचा वर्ग आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली ह्या वर्गातच ह्या बेंचवरच आम्ही बसून शिक्षण घेतलेलं आहे. पंचवीस वर्षानंतर तब्बल चाळीस मुलं मुली आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर सुरुवात म्हणजे आम्ही जे आहे संतोष काळे यांनी संकल्पना मांडली, त्यांना आमचा मित्र आहे, त्यांना थोडं त्याचं श्रेय जास्त द्यावं लागेल. त्याला साथ अमोल शिंदे, सचिन दौंडकर, मी होतो, सुजाता साकोरे असेल, अर्चना दौंडकर, अर्चना करके, बाकी दीपाली खरपुडे आणि बाकी सर्वांनी साथ दिली. पण एक सुरुवात झाली. आज एवढे एकत्र एवढ्या वर्षानंतर जमलेत की आज जो तो ज्याच्या त्याच्या कुटुंबात संसार सर्व ज्याचा त्याचा उद्योग व्यवसाय करत असताना, नोकरी करत असताना अमूल्य वेळ काढून इथं प्रत्येकजण, कोणी मुंबईहून आले, कोणी नवी मुंबईहून आले, कोणी शिरूर तालुक्यातून आले, कोणी जुन्नरमधून आलेले, तर मी सर्व जे आले त्यांचं सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा आभार व्यक्त करतो. आणि हा दिवसभर आमचा कार्यक्रम चालणार आहे. सर्व शिक्षक, सर्व पत्रकार बांधव सर्व आले, त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो.
ह्या कार्यक्रमाचं जर संपूर्ण श्रेय जर द्यायचं असेल तर मी कमल माशारे आणि सुजाता साकोरे यांना देईन. कारण ॲक्च्युली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्यावेळेस आम्ही दहावी सोडली आणि सर मला असं सांगावं वाटतंय, ह्या प्रांगणातून ज्या एकदा आम्ही रिझल्ट घेऊन गेलो तर पुढं कॉलेज, कॉलेज नंतर शिक्षण झालं, शिक्षणानंतर आम्ही डिप्लोमा केला, आज इंजिनियर म्हणून मी एका ठिकाणी काम करत आहे. परंतु ह्याच्यात दोन मुली होत्या, भरपूर मुलं भरपूर मुली, आम्ही टोटल बावन्न मुलं होतो. बावन्न मधले आज तीन जण आमच्यामध्ये नाहीये आणि उरलेली एकोणपन्नास जण आहेत. त्या एकोणपन्नास मध्ये ह्या ज्या दोन मुली होत्या ह्या खेडमध्ये राहत होत्या आणि त्यांच्या छोट्या मोठ्या याच्यामधून जो कोणी त्यांना त्यावेळेस तिथं भेटायचा आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो. आमच्यातलाच एक मित्र आहे गोरक्ष दौंडकर म्हणून, की जो विथ फॅमिली त्या ठिकाणी येत होता आणि ह्या दोन मुलींचं जे काही चालू होतं ते खूप छान होतं. कारण कुणी आजारी पडलं, कुणाचे वडील ऍडमिट झाले, काय झालं तर ह्या त्या ठिकाणी जायच्या आणि आता मुली घरी होत्या आणि आम्ही जॉबला असल्यामुळे त्या आम्हाला तसे फोन करायच्या, मग आम्ही आमच्या हिशोबाने त्या ठिकाणी यायचं. आणि ह्याच माध्यमातून मग सचिन दौंडकर, सुहास दौंडकर यांना आम्ही कॉन्टॅक्ट करून असं छोटंसं एक गॅदरिंग ठरवलं. परंतु त्या ठिकाणी काही अचानक ठरल्यामुळं जास्त मुलं उपस्थित राहिली नाही, परंतु त्याही ठिकाणी आम्ही तेरा जण पहिल्यांदा उपस्थित राहिलो होतो. नंतर आमच्यातलाच एक मित्र अतिशय चांगल्या ठिकाणी जॉबला होता.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.